एकीकडे खड्ड्यांमुळे लोकांचे जीव जात असताना दोघं सत्ताधारी म्हणजे शिवसेना भाजप आता खड्ड्यांवरूनही एकमेकांची उणीधुणी काढायला त्यांनी सुरुवात केली आहे. मुंबईत रस्ते कामात घोटाळ्याच्या पिपाण्या वाजवणाऱ्यांनी जरा नागपुरात पडलेल्या खड्ड्यांकडेही बघावा असा सल्ला सेनेच्या सामना या वृत्तपत्रातून दिला गेलाय. महाराष्ट्राप्रमाणेच भाजपची दिल्लीतही सत्ता आहे. गडकरी, फडणवीस यांसारखे नेते असतानाही नागपूरकर मात्र खड्ड्यांनी हैराण असल्याचं मत सामनामधून मांडलं गेलं आहे. नेमकं काय म्हटलंय आपण सामनामध्ये पाहतोय. मुंबईतल्या रस्त्यांच्या कामात भ्रष्टाचार झाल्याची पिपाणी फुंकणाऱ्यांनी नागपूरच्या खड्ड्यांबाबत फुंकल्या जाणाऱ्या तुताऱ्यांची दखल घेतली तर बरे वाटेल. राज्य आणि देशासह नागपूर महापालिकेवरही भाजपची सत्ता आहे. बहुमत देणारी जनता मात्र खड्ड्यातूनच मार्ग काढीत कसेबसे जीवन कंठीत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांचं हे शहर पुन्हा दिल्लीतच नागपूरकर गडकरी उच्चस्थानी आहेत. ही सर्व बॉस मंडळी उच्चस्थानी बसून राज्यशकट हक्कीच असताना नागपूरला खड्ड्यांनी वाट आणलाय, त्याची जबाबदारी कुणी घ्यायची असा सवाल सामनानं उपस्थित केला आहे.